मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची दखल घेऊन समाजाच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या आणि समाजाचे प्रश्न सरकारने मार्गी लावावेत, अशी मागणी करत मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी गुरुवारी विभागीय आयुक्तालयात तिसऱ्या मजल्यावर चढून आंदोलन करत सरकारविरोधात घोषणाबाजी केली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांबाबत तत्काळ निर्णय घेत उपोषणाची समाप्ती करण्यासाठी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना श्रीनगर सिडको मराठा समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. आंदोलन करीत आयुक्तालयावर चढले, त्यामुळे आयुक्तालय सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला. आंदोलकांनी आयुक्तालयामार्फत मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की, मराठा आरक्षणासाठी जरांगे हे अंतरवाली सराटीत उपोषणास बसले होते. आरक्षणाविषयी शासनाने वेळोवेळी समाजाची फसवणूक केल्याची भावना पसरली आहे. शासनाने आरक्षण प्रश्न मार्गी लावावा. निवेदनावर कुणाचेही नाव नाही. या प्रकरणी पोलिसात तक्रार दिली नसल्याचं प्रभारी आयुक्त मिनियार यांनी यावेळी सांगितलं आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.